श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर एकशे पासष्ट. आदळी नाथाचे सामर्थ्य. सर्वज्ञ तळ्याकडे फि तळ्याकडे फिरायला गेले. तेथे बसले. पूर्वील हकीकत भक्तजनांना सांगितली. सर्वज्ञ म्हणाले, हा आदळीनाथाचा मळा. ह्या मळ्यातील फळे फुले माळीण राजाच्या राणीसाठी रोज नेत असे. एके दिवशी आदळीनाथ या मळ्यात आले आणि त्या दिवसापासून अकाली सर्व फुले फुले येऊ लागली. माळीण ज्यावेळी ती फुले फुले राणीसाठी घेऊन गेली त्यावेळी राणीने तिला विचारले, अगं ही अवकाळी सर्व फळे फळे फुले कशी आणली? तिने सांगितले, आपल्या मळ्यात एक सिद्धपुरुष आले आहेत. त्या दिवसापासून ही फळे फुले अवकाळीच येऊ लागलीत. राणीने सांगितले, तर मग त्या पुरुषाला विचार की तुमच्या भेटीला राजाची राणी येऊ शकते का? तिने त्या पुरुषाला विचारले. त्यांनी सांगितले, त्यांना यायचे असेल तर त्या येऊ शकतील. तिने राणीजवळ सांगितले. राणी तशीच निघाली. आपल्या दासीच्या डोक्यावर पूजेचे व जेवणाचे पदार्थ दिले आणि आदळीनाथाकडे आली. त्यांचे पाय धुतले, पूजा केली, जेवू घातले, पानाचा विडा दिला. मग ती परत गेली. राजाचा गुरु शपनिक. त्याने राजाला सांगितले, मळ्यात एक जोगी आली जोगी आले आहेत. त्यांच्या दर्शनाला राणी रोज जाते, तर तुम्ही तिला मनाई का करत नाही? राजाने राणीला विचारले, तुम्ही रोज कोठे जाता? तिने सांगितले, माझे गुरु मळ्यात आहेत, त्यांच्या दर्शनाला जात असते. रा राजाने सांगितले, उद्यापासून तेथे जाऊ नका. तिने आक्षेप केला तिने आक्षेप केला, का जाऊ नये? मी जाईनच, तुम्ही कसे जाता ते पाहू. म्हणून राजाने दरवाज्यापासून तर मळ्यापावतो पहारेकऱ्यांचा कडेकोट बंदोबस्त ठेवला. नंतर राणीने त्या पुरुषाकडे विचारायला पाठवले की राजाने असा पहारेकऱ्यांचा बंदोबस्त केला आहे, तर मला येता येईल का? त्या पुरुषाने सांगितले, ती जर येत असेल तर येऊ शकेल. मग दासीच्या डोक्यावर सर्व सामुग्री दिली व आली. त्यांचे पाय धुतले, पूजा केली, जेवू घातले, पानाचा विडा दिला आणि परत राजवाड्यात आली. राजाने विचारले, तुम्ही आज तेथे गेल्या नाही ते का? राणीने सांगितले, मी तर जाऊन आली. एवढा पहारा असताना कशा जाऊन आल्या? तिने म्हटले, हा नव्हे, अमका पहारेकरी अमके ठिकाणी होता. मग राजाने पहारेकऱ्यांना बोलावले आणि विचारले, काय रे, ही गेली तेव्हा तुम्ही का गप्प होते? त्यांनी सांगितले, आम्ही राणीला जाताना बघितले, परत येताना बघितले बघितले परंतु आमच्याकडून काही बोलले जात नव्हते, अडवले जात नव्हते. हे ऐकून राजाला फार आश्चर्य वाटले. राजाने राणीला विचारले, तुमचे गुरु आमच्या गुरूंशी चर्चा करशी करतील का?
तिने सांगितले, न करायला काय झाले, अवश्य करतील. मग राजाने राणीच्या गुरूला बोलावण्यासाठी पाठवले तेव्हा ते आले नाहीत. नंतर राणीने बोलावण्यासाठी पाठवले तेव्हा ते आले आणि दोघांच्या गुरूंमध्ये शास्त्रचर्चा झाली. त्यात शपनिक निरुत्तर झाले. तेव्हा शपनिकांनी म्हटले, हे काही शाब्दिक चर्चा. शब्द जसा जिकडे तिकडे न्यावा तसा तिकडे तिकडे जातो आणि तुम्ही आता सामर्थ्याने भांडू, पाहू या कोणाचे सामर्थ्य थोर आहे ते. आदळीनाथाने म्हटले, ठीक आहे, चालेल. शपनिक म्हणाले, आमची कु आमची कुपी स्वर्गात जाईल आणि स्वर्गातील अमृत घेऊन येईल. आदळीनाथाने सांगितले, तर मग तुमच्या कुपीला आमची खंडा खडाव पादुका अमृत आणून देणार नाही. नंतर शपनिकाने मंत्र आवाहून कुपी स्वर्गात पाठवली. पाहणाऱ्यांनी पाहणाऱ्यांना सर्वांनी ती जाताना बघितली व परत येताना बघितली ना बघितली आणि तेवढ्यात आदळीनाथाने भीड भीड म्हणून आपल्या खडा खडाऊस आज्ञा केली आणि तिने त्या कुपीला टक्कर देऊन कुपी फोडली. कुपीचे तीन तुकडे झाले. वरील तुकडा उप्पर कुंडीला पडला, मधला तुकडा चरण चरण विहिरीला पडला, त्या खालील तुकडा शेवाळ्याला पडला. अशी ती तिन्ही तीर्थे झाली. ही लीळा भक्तजनांना सांगताना सर्वज्ञ म्हणाले, भट्टाचार्यानंतर आदळीनाथांनी वेद वेदांना राजमान्यता व प्रतिष्ठा मिळवून दिली. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.